दहिवडी नगरपंचायतीचे मासिक सर्वसाधारण सभा ठरली वादळी. आमदार जयकुमार गोरे यांनी आणलेल्या विकास कामांना सत्ताधारी राष्ट्रवादी नगरसेवकांचा विरोध. विकास कामांना खोडा घालणाऱ्या सत्ताधारी नगरसेवकांचा भाजपच्या नगरसेवकांनी केला तीव्र शब्दात निषेध. माण तालुक्याची राजधानी असलेल्या दहिवडी नगरपंचायतीची सर्वसाधारण मासिक सभा वादळी ठरली असून आमदार जयकुमार गोरे यांनी आणलेल्या वैशिष्ट्यपूर्ण विकास कामांना सत्ताधारी राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी विरोध केल्याने विरोधी बाकावरील भाजपचे नगरसेवक चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. विकास कामांना खोडा घालणाऱ्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा भाजपा नगरसेवक रुपेश मोरे, नीलम जाधव, राणी अवघडे, उज्ज्वला पवार, स्वीकृत नगरसेवक लक्ष्मण जाधव यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय.
आज सर्वसाधारण सभेत विका भाऊंनी जी मंजूर करून आणले होते साडेचार कोटी ची कामे, विकास कामे ग- गावाच्या विकास, दहिवडी नगर विकासासाठी ते सत्ताधारी पक्षाने नामंजूर केलेले आहे. आतापर्यंत एकही रुपयाचं काम सत्ताधारी पक्षाने मंजूर करून आणलेले नव्हतं आणि विकास काम केलेलेही नाहीत. तरीसुद्धा भाऊंनी का मंजूर करून आणलेल्या कामात त्यांनी खो घातलेला आहे. याबद्दल आम्ही नग भाजपच्या वतीने ह्याचा जाहीर निषेध करत आहोत.
आज नगरपंचायतीची सर्वसाधारण मीटिंग होती. त्या मीटिंगमध्ये वैशिष्ट्यपूर्ण अंतर्गत विकास कामांचे आमदार जयकुमार भाऊ यांच्या प्रयत्नातून विकास कामं आणली गेली होती. पण त्या विकास कामांना विरोध करून सत्ताधारी पक्षाचे नगरसेवक यांनी या विकास कामांना विरोध पूर्णपणे विरोध करत हे विकास कामं थांबवली आहेत, याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि असं नाही आहे की फक्त भाजपच्याच नगरसेवकांना ही कामं आली आहेत, असं पण नाही आहे. पूर्ण गावासाठी, दहिवडी शहरासाठी ही विकास कामं आली होती, तरी सत्ताधारी पक्षाने या कामांना विरोध केला आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
दहिवडी नगरपंचायत दहिवडी आज सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. त्या सभेमध्ये आमदार जयकुमार गोरे भाऊ यांनी जी वैशिष्ट्यपूर्ण निधीतून कामं मंजूर करून आणली होती त्याचा राष्ट्रवादी पक्षाने नामंजुरी देत त्याला विरोध केला. अशा जर विकास कामांना वेळोवेळी म्हणजे विरोध करणं हे कितपत योग्य आहे? प्रत्येक ह्याच्यात राजकारण करणं हे योग्य नाही. आणि ज्या प्रभागात भाऊंचा नगरसेवक निवडून आलेला नाही अशी पण कामं त्या वैशिष्ट्यपूर्णमध्ये दिलेली आहेत, त्याचा हा पुरावा आहे.
असं नाही की फक्त भाऊंचेच नगरसेवक आहेत किंवा त्यांनाच कामं दिलेली आहेत, असा पण विषय नाही. ज्या प्रभागात भाऊंचे नगरसेवक नाहीत अशी पण कामं आहेत आणि काही काही सभा मंडपाची कामं आहेत, विविध प्रकारचा निधी आहे, त्याला यांनी नामंजुरी दिलेली आहे संगनमताने. ह्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.